शिवपुत्र शंभुराजे.
आम्ही संभाजीराजे बिन शिवाजीराजे भोसले या नात्यानं वचनबद्ध आहोत की आम्ही लढू आमच्या अखेरच्या क्षणापर्यंत. मग आमची मुंडी छाटली जाऊन निर्माल्य बनून जरी काळाच्या पायावर पडली तरी बेहतर, पण आपलं हे हिंदवी स्वराज्य, सह्याद्रीच्या अंगा खांद्यावरील हे गडकिल्ले आम्ही कुणाच्याही हाती लागू देणार नाही. आमच्या आबासाहेबांच्या शिक्के कट्यारीचे आणि परंपरेचे आम्ही प्राणापलीकडे जतन करू. आम्हास आशीर्वाद असावा.
महाराज प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस हिंदू मत पादशाह सकल शास्त्र विचारशील धर्मज्ञ शास्त्र कोविद महाराजाधिराज श्री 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 छत्रपती संभाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की.